आता आमची मेंढरं बघा पाय मोकळे करायला सोडलेली आहेत आपली मेंढरं. आणि माझ्या इकडचं वातावरण बघू शकता पूर्ण अगदी कसं झालेलं आहे, पूर्ण इकडचं वातावरण बघा. आता हे धुके खाली निघालेली आहेत अशी डोंगरावरनं खाली, आणि ह्या धुकं खाली निघालेत की इकडे म्हणजे किती पण हवामान खात्यानं सांगू दे की पाऊस लेट होणार आहे, येणार नाही, असं काही सांगितलं तरी इकडचा एक म्हणजे पहिल्यापासून एक म्हण ठरलेलीच आहे आणि एकदम फिक्स आहे त्या लोकांचं की आता ही धुके खाली निघालेत ना म्हणजे आठ दहा दिवसातच इकडे पाऊस येणार आहे. तसंच मी मागेच्या व्हिडिओत पण बोललेली की आमच्या इकडे ती मच्छर वगैरे चावायला लागलेली आहे रानातली, ज्याने पावसाचा म्हणजे एक पाऊस यायचं हे संकेत असतात. तसंच आहे की आता हे पाऊस यायचे संकेत चालू झालेले आहे. तसंच आज पाऊस पडलेला आहे थोडाफार आणि गार पण खूप चालू झालेला आहे. डोंगरात आमच्या पांढरे पांढरे धुके पण यायची सुरुवात झालेली आहे. तसंच आता आपल्या गावाकडचा एक विशेष भाग म्हणजे आता इकडे कसं आहे, सर्वीकडेच पाऊस पडायला लागला की भात, नाचणी ही जी अशी बियाणं वगैरे आहे ते पेरायला लागवड वगैरे चालू करतात. त्याच्यासोबतच दुधी, भोपळा, गावची काकडी असते, गावठी काकडी, ती पेरायची सुरुवात करतात. आता शहरातली जी काकडी असते तिची साल बघा कडू लागते, त्यामुळे तिला साल काढावी लागते. आणि ही जी गावठी काकडी आहे गावाच्या भागाकडे म्हणजे गावच्या ठिकाणी तिला तवशी बोलतात. आणि तवशी ही जी तवशीची साल काढायची गरज नाहीये, कारण की ती सालीसकट खाल्लात तरी खूप टेस्टी लागते आणि तिची चवच खूप चांगली आहे. तसेच हे बघा माझ्याकडे हे बियाणं आहे आणि हे आहे ते तवशीचे बियाणे आहेत आणि हे बियाणे असे साठवून ठेवतो, दुधी, भोपळा आणि ही आपली तवशीचे बियाणं. आता ही लागवड करायची सुरुवात झालेली आहे. तशीच सर्वजण सुरुवात करतात, तसंच मी पण जास्त शेती नाही करत, पण थोडीफार आपली आपल्यासाठी स्वतःपुरतीच अशी थोडीफार शेती करत असते. आणि आता हे बघा ह्याच्यात मी माती घेतलेली आहे आणि थोडासा आपला घरचाच गांडूळ खत आहे, त्यामुळे मी ह्याच्यात गांडूळ खत पण मिक्स केलेलं आहे. आणि आता सर्वांनीच म्हणजे गावच्या ठिकाणी हे सर्व अशी भोपळी, दुधी वगैरेसाठी सेपरेटली जागा ठेवतात खास करून. आता खास करून जागा ठेवतात, पण आपल्याकडे कसं आहे की काही बियाणं वाया पण जातात, मग तसं होऊ नये. आणि अगदी नर्सरीसारखं पण नाही की ट्रेमध्ये करा ह्याच्यात वगैरे, तर त्याचं काय नाही आहे. आता मी मागे पण एकदा रोपं बनवलेली अशीच बनवलेली होती. तसंच आता ह्याच्यात मी माती वगैरे गांडूळ खत वगैरे मिक्स केलेलं आहे आणि ह्या बियांचं आता रोपं वगैरे करणार आणि रोपं करून आपण मग तवसर रोपं होत आहेत, दोन पानावर आला की आपण दुसरीकडे शिफ्ट करू शकतो. आणि तवसर आपली जागा जी आहे तिथं व्यवस्थित करावी, मशागत वगैरे जे काय आपल्याला करायचं आहे व्यवस्थित कुपान वगैरे करायचे करून घ्यावं, तवसर आपली ह्याच्यात रोपं मस्तपैकी तयार होतात.
आणि कसं आहे ना की ह्या टोपलीत आता काही लोक विचार करतील की ह्या टोपलीत का लावत आहेत ताई, पण कसं आहे की आता माझ्याकडे ह्या टोपल्या आहेत त्या शिल्लक आहेत. आणि समजा जरी ग्लासात वगैरे रोपं करायची तर आता वारं पाऊस हे आपल्याकडे कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि ठेवायचं कुठं, कुठेही लांब ठेवलं तर नजर देता येणार नाही आपल्याला, कारण की ते वाऱ्या पावसानं पलटी अलटी पलटी होत राहणार आहे. घराजवळ ठेवलं तर आपल्या मोठ्या म्हणजे सगळ्यात कोंबड्या आहेत, गावरान कोंबड्या आपल्या खूप चपल असतात, त्यामुळे त्या कुठलाही रोप लावा तुम्ही त्या मात्र उगवल्याच्या नंतर शिल्लक ठेवत नाहीत. ही एक अशी कारण आहे. त्यामुळे ही या टोपलीत काय करणार आहे आम्ही, ह्या टोपलीत हेच विचारानं केलेलं की आपल्या कोंबड्यांनी पण नुकसान नाही केलं पाहिजे आणि आपण जे लावतोय ते व्यवस्थित आलं पाहिजे. ह्या कारणासाठी ह्या टोपली ज्या शिल्लक आहेत माझ्याकडे त्याच्यात माती वगैरे भरून गांडूळ खत वगैरे टाकून रेडी केलेली आहे. आणि त्यातनं जास्त म्हणजे असं माती वगैरे जास्त पावसाने वाहून जाऊ नये त्याच्यासाठी थोडासा कागद हे केलेला आहे. आणि हा व्यवस्थित एका साईडला ठेवणार आहे जिथं आपल्या कोंबड्या जाऊ शकत नाही आणि आपली जी रोपं आहेत ती खूप चांगल्या प्रकारे येतील. तसंच आपल्याला जिथे लावायचे तिथे जागा वगैरे व्यवस्थित करून तिथे लागवड करायची तयारी सुद्धा करायची. एकीकडे आपली रोपं छानपैकी होत आहेत आणि दुसरीकडे आपण लागवड लागवड जिथे करणार आहोत तिथली जागाही व्यवस्थित होते. आणि आता ह्या टोपलीत आपण लागवड करायची, जास्त काय आपल्याला म्हणजे मेहनत वगैरे नाही आहे. तर आपली ही जी माती वगैरे भरलेली आहे, काही लोक कुंड्यांमध्ये करतात पण आपल्याला काही कुंड्यांमध्ये कंपल्सरी ठेवायचं नाही, आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी आपण ह्या मातीत टाकलेलं आहे आणि हे असे व्यवस्थित आपण हे करायचं आहे आणि मातीत असं मिक्स करून घ्यायचं आहे ज्याने आपलं व्यवस्थित राहील. आणि ह्याच्यात आपले गांडूळ खत पण आहे छानपैकी, स्वतःचं आहे म्हणून टाकलेलं आहे, काही प्रत्येकजण विकत आणून टाकू नाही शकणार आहे त्यामुळे. आणि ह्याच्यावर थोडीशी आपल्याला माती टाकायची आहे आणि ठेवून द्यायचं साईडला, आपोआप ती रोपं मस्तपैकी येतील. आता बघा मला तर थंडी लागते, पण जी आमची मेंढरं आहेत आता ही लहान लहान कोकरं आहेत, हे लहान लहान कोकरं सोडलेली आहेत कारण की आता थोडाफार रिमझिम का पाऊस होणं पडून गेलेला आहे. आणि आता असं आमच्याकडे एक पण माणूस भेटणार नाही जो म्हणजे बिना टोपी वगैरे कानात घालता असं फिरत असेल, कारण की गार लागतंय त्याच्यामुळे. पण ह्या मेंढरांना गार वगैरे असं काहीच नाही. आणि शेडवर कसं थोडा ऊब वगैरे आहे, कारण की आम्ही प्लास्टिकचा कागद वगैरे बांधलेला आहे त्यामुळे ऊब आहे. आणि आता बघा ही जी कोकरं आहेत ही कोकरांना अजिबात थंडी लागत नाहीये. ह्यासाठी की आपण ह्याला ह्यासाठी सोडतोय. आता सुरुवातीला जसं जसं पाऊस लागेल तसं तसं पावसात आता त्यांना सवय होण्यासाठी आपल्याला सोडायचं आहे, ज्याने इकडचे गार वगैरे. आता ह्याच्यानंतर आता हे द आठ आठ दहा दिवसाच्या नंतर अगदी कंटिन्यू पाऊस चालू झाला की मग मात्र इकडं सूर्यदर्शन होणार नाहीये. सूर्यदर्शन तीन चार महिने तर सूर्यदर्शन अजिबात होणार नाहीये. मग अशा वेळेला त्यांना ती जी राहतात त्या थंडीमध्ये वगैरे, ती एक खूपच म्हणजे चांगली गोष्ट आहे की अशा मेंढ्या आमच्याकडे अशा वातावरणात राहतात जिथे सूर्यदर्शनच होत नाही, शरीराला ऊब मलला तर चूल लागते.
आणि ज्यांच्या घरात चूल नाही त्यांचं तर काही विचारूच नका, इतकी गार लागतं. अशा वातावरणात ही आमची मेंढरं राहत असतात. म्हणूनच ही नारी सुवर्ण खरंच खूप चांगली आहेत की अशा वातावरणात राहतात. मग ज्यांच्या इथं गरमी आहे त्यांच्या इथं सहज राहू शकतात. आणि कसं आहे ना की आत्ता ह्या जो जस्ट पाऊस चालू होतोय ह्याच्यात एवढा काही वाटत नाही आहे, कानीट वगैरे लवकर येत नाहीत. तरी पाऊस अगदी कंटिन्यू चालू झाला की ना त्याच्यानंतर जवळजवळ दहा पंधरा दिवस कानिट्यांचा काही त्रास नसतो, नंतर कानिट्यांचा त्रास असतो. मग काय होतं, एक तवसर ह्यांना एक एन्जॉय, जसं आता गुरांना बघा पाऊस चालू झाला की मातीचा वास वगैरे येतो, मग त्यांना मजा वाटते. तसंच ह्यांचं आहे की ह्यांना पाऊस चालू झाला ना की जो मातीचा स्मेल आहे तो त्याच्यात त्यांना मजा वाटते. आणि आपली ही जी लहान कोकरं आहेत ह्या लहान कोकरांना इथल्या वातावरणाचा आता उन्हाळ्यात झालेली आहे त्यामुळे पावसाला त्यांना माहीत नाही आहे, मग इथली थंडी माहीत नाही, मग त्याच्यासाठी ह्या पावसात भिजवावं थोडंसं आणि थंडीचा पण त्यांना जरा वारं वगैरे लागलं की जरा त्यांना मजा वाटते आणि त्यांना ती इथली सवय लागते. कंटिन्यू जर आपण बांधून ठेवलेला आता समजा पावसात, तर मग कसं आहे की त्यांना इथल्या वातावरणाचं मग कसं सूट होणार आहे. त्याच्यासाठी हे थोडंसं बदलतं वातावरणासारखं त्यांना थोडंसं चेंज करत राहायचं आहे. आपल्याला थोडंसं थोड्या दिवस त्यांना पावसात भिजवायचं पण आहे, त्यांना पावसाची इथली हवा थंड वगैरे हे जाणीव करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग जेव्हा सुरू नंतर आमच्या इथं जेव्हा जोरात पाऊस चालू होईल तेव्हा मात्र त्यांना सोडणार नाही आहे, कारण की तो मग आपल्या माणसांनाच त्रास लय होतो, कारण की खूप गार असतं आणि खूप म्हणजे खूपच बेकार परिस्थिती असते. त्यामुळे त्याच्या आता सुरुवातीच्या पावसात आम्ही त्यांना असंच पाय मोकळे करायला वगैरे सोडणार आहे आणि त्यांना खूपच मजा वाटते. लहान कोकरांना पाऊस वगैरे आला ना की अगदी मजा वाटते, ते खायचं सोडून उड्या मारतच असतात. मग ही एक आपल्याला सुद्धा बघायला मजा येते की ती कोकरं किती आनंद लुटतायत. तसंच आहे की आता इकडचा जो पाऊस चालू झाला की मग मात्र आम्ही जास्त चालू झाला की बंद ठेवणार, पण आता एक महिना तरी हा आम्ही ह्यांना सोडत राहणार आहोत सकाळ संध्याकाळ त्यांचे पाय मोकळे करायला.